रासायनिक शेती करत होतो त्यावेळी मला एक चार दिवस आठ दिवस गेले रासायनिक फवारणी केली की सर्दीचा त्रास होत होता, मला स्वतःला होत होता.
हं. तुम्हाला स्वतःला बर.
ज्या ज्या वेळेपासून मी जी सेंद्रिय शेती करतोय म्हणजे त्यावेळेपासून मला एक दोन वर्ष होत आले अजिबात सर्दीचा त्रास बंद झाला नाही.
हं. झाला नाही, बंद झाला.
आणि मला दोन वर्ष झालं मी इंजेक्शन किंवा असं काही सुद्धा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑरगॅनिक. आपल्या परंपरेप्रमाणे आपण आज सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील चिखली या गावी आलोय आणि आज माझ्याबरोबर जे शेतकरी कुटुंब आहे हे अतिशय आध्यात्मिक, कष्टाळू आणि प्रामाणिकपणे नैसर्गिक शेतीचा ध्यास धरलेलं कुटुंब आहे. आजताच आत्ताच त्यांच्या घरामध्ये नैसर्गिक शेती आणि अध्यात्म याच्यावर यांच्या माऊलींशी आज सविस्तर चर्चा झाली आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की अशा प्रकारचे शेतकरी जे महाराष्ट्रामध्ये आहेत हे आपल्या महाराष्ट्रातील शेती परंपरेला एक योग्य दिशा देण्याचं एक व्यवस्थित काम करतायत. आज माझ्याबरोबर जे शेतकरी आहेत त्यांचं नाव विजय एकनाथ शिंदे, गाव चिखली, तालुका कडेपूर, जिल्हा सांगली. आज या लोकांनी यांच्या शेतामध्ये आल्याचा प्लॉट केलाय. यांनी उसाला सुद्धा आपलं अन्नपूर्णा आणि भूसुधारक वापरलंय आणि यांनी घरात खाण्यासाठी आज भाजीपाल्याचा प्लॉट सुद्धा केलाय. बरेच दिवस हे माझ्या संपर्कात होते, गेले दीड दोन वर्ष माझ्या ऑफिसचे, कार्यालयाचे आणि सर्व सहकाऱ्यांशी संपर्कात होते, पण कामाच्या व्यग्र आमच्या वेळापत्रकामुळे मला यांच्यापर्यंत येता आलं नव्हतं. आज यांच्याकडे येण्याचा तो वेळ, ती ती वेळ आली आणि जेव्हा यांच्याशी मी भेटलो, यांचा अनुभव लक्षात घेतला, तेव्हा ह्या माणसांनी अत्यंत प्रामाणिकपणे शेतामध्ये नैसर्गिक पारंपरिक पद्धतीचं शेती करण्याचं ठरवलं आणि त्यांनी ते यशस्वीरित्या केलेलं आहे. जेव्हा यांच्याशी चर्चा करताना अनेक गोष्टी मला सुद्धा नवीन नवीन कळाल्या आणि शेतकरी मित्र ज्या पद्धतीचे कष्ट करतायत, अतोनात रसायनावर खर्च करतायत आणि पदरी शेवटी निराशा पडते, ह्या सगळ्या ठरलेल्या पॅटर्नमधून हे सुद्धा शेतकरी कुटुंब गेलं आणि जेव्हा मिशन ऑर्गॅनिकच्या सहकार्यानं, मार्गदर्शनानं हे जेव्हा नैसर्गिक पारंपरिक शेती करायला लागले तेव्हा त्यांना आलेले अनुभव हे अत्यंत विस्मयकारक, अर्थात चमत्कारिकच होते, जे सर्वसामान्यदृष्ट्या पटकन मनाला पटणारे नव्हते. आज आपण विजयरावांच्या तोंडातून त्यांचे अनुभव, त्यांच्या पत्नी माझ्या माऊली आहेत, त्यांचा चिरंजीव आहे, यांच्या तोंडातून त्यांचे हे सगळे अनुभव ऐकूया. आणि हा व्हिडिओ बघणारे महाराष्ट्रातील माझे तमाम शेतकरी, जे लाडके कष्टकरी शेतकरी आहेत, ह्या सर्वांनी ह्या कुटुंबाच्या कडून सुद्धा प्रेरणा तुम्ही घ्यावी, मार्गदर्शन घ्यावं आणि ही लोक सुद्धा हिंमत न हरता अस्मानी संकटाला, नैसर्गिक संकटाला डगमगून न जाता ज्या पद्धतीनं अतिशय श्रद्धेनं, विश्वासानं, आनंदानं, समाधानानं शेती करतायत ते तुम्ही सुद्धा यांच्याकडून शिकावं अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. विजयराव नमस्कार.
नमस्कार.
आज महाराष्ट्रातील हे शेतकरी सगळे बाळजवळे शेतकरी हे सगळं बघणार आहेत, तुमच्याकडून ऐकणार आहेत. तुम्हाला मला एक साधे सोपे दोन प्रश्न माऊली तुम्हालाही विचारायचे आहेत की तुम्हाला नैसर्गिक शेती का करावी अशी वाटली?
आम्हाला नैसर्गिक शेती यासाठी करावीशी वाटली की या म्हणजे रासायनिक वापरून आजारी पडण्याचे प्रमाण, आणि मला तर एक असा होता अनुभव आलाय की मी रासायनिक शेती करत होतो त्यावेळी मला एक चार दिवस आठ दिवस गेले रासायनिक फवारणी केली की सर्दीचा त्रास होत होता, मला स्वतःला होत होता.
हम्म तुम्हाला स्वतःला. बर,
ज्या ज्या वेळेपासून मी जी सेंद्रिय शेती करतोय म्हणजे त्यावेळेपासून मला एक दोन वर्ष होत आले अजिबात सर्दीचा त्रास बंद झाला नाही आणि मला दोन वर्ष झालं मी इंजेक्शन किंवा असं काही सुद्धा केलेलं नाही.
झाला नाही, बंद झाला. <laughs>
ह्यासाठी मला सेंद्रिय शेती करायची होती.
अतिशय अनुभव हा डोळ्यात आपल्या झणझणीत अंजन घालणार आहे. आज हा कष्टकरी शेतकरी जेव्हा रासायनिक शेती करत होता, रासायनिक फवारण्या आणि रासायनिक जमिनीमध्ये जेव्हा टाकत होता खतं, तेव्हा त्यांना ॲलर्जेटिक सर्दी आणि त्रास सुरू झालेला होता. वेळीच त्यांच्या लक्षात आलं हा त्रास कशामुळे होतोय, कारण आपण माऊली जेव्हा फवारण्या करतो तेव्हा कळत न कळत कितीही तुम्ही तोंड बांधलं तरी नाकावाटे आपल्या श्वसन श्वसन संस्थेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी इनहेलिंग होतात आणि त्याचा त्रास होतो जो यांना होत होता. त्यांनी ते थांबवलेलं आहे. आणि आत्ताच तुमच्या त्यांच्या तोंडातून तुम्ही ऐकलं की जेव्हा रासायनिक काम थांबवलं तेव्हापासून हे निरोगी आहेत, यांना कुठलंही औषध कुठलंही इंजेक्शन घ्यावं लागलेलं नाही. बरोबर आहे ना?
बरोबर.
पण आता मला हे सांगा की रासायनिक थांबवल्यानंतर शेती उत्पन्नामध्ये तुमच्या घट झाली, कमी झालं, वाढलं, काय काय तुम्हाला त्या जाणवत?
शेती उत्पन्न हाय असंच राहिले, फक्त माझा शेतीवरचा खर्च कमी झाला.
बर, ऐकलं का? नैसर्गिकमध्ये शेतीवरचा खर्च कमी होतो, उत्पन्न तेवढंच आलेलं आहे, आता ते वाढत जाईल, पण पहिल्यांदा उत्पन्न कमी झालं नाही, तुम्ही नुकसानीत आला नाही.
नुस नुकसानीत नाही आलं, नुकसानीत नाही.
बरोबर माऊली, नुकसान झालेलं नाही ना तुम्हाला? झालेलं नाही. तर तुम्ही कुठली कुठली पिकं नैसर्गिकरित्या मिशन ऑर्गॅनिकच्या सहकार्याने घेतली आणि त्याचं थोडं सविस्तरपणे कॅमेऱ्याकडे बघून सांगा.
मी गेल्या वर्षी आलं आलं केलं होतं, ते आलं सुरुवातीला मी रासायनिकच केलं होतं, पण जेव्हा ह्यांचा व्हिडिओ मी पाहिला आणि लगेच ह्यांच्याकडनं औषध मागून घेऊन मी ते ते रासायनिक बंद केलं आणि त्यासाठी फ म्हणजे फवारण्याने ते सोडलं.
बर, आळ आळवणी केली,
हा, त्यानंतर मला त्या प्लॉटमध्ये इतका फरक पडला की माझे पंधरा गुंठ्यामध्ये जवळपास आठ टन उत्पन्न निघाले होते.
पंधरा पंधरा गुंठ्यामध्ये आठ टन उत्पन्न आलं.
त्यावेळी हा त्यावेळी मी सुरुवात त्यावेळी सुरुवातीला मी जरा रासायनिक वापरलं होतं, त्यामुळं द्विधा मनस्थिती होती, कशामुळे झालं कळलं न कळत नव्हतं.
हम्म हे कशामुळे झालं हे कळ कळत नाही, कळलं नाही. बरोबर.
नंतर मी ह्या दोन एकर दोन एकर प्लॉटवर यांच्या सुरुवातीपासून मिशन ऑर्गॅनिकची ट्रीटमेंट केलेली आहे.
हे वापरले. मला आता एक सांगा की तुम्ही आता बोलताना मगाशी मला म्हणालात की तुमचे बंधू चुलते जे आहेत ते संपूर्ण रसायनावर आल्लं काढतायत, तर त्यांचा साधारण एकरी आल्याचा खर्च बियाणं सोडूनचा हा साधारण किती जातो?
हो. त्यांचा बियाणे सोडून खर्च जवळपास तीन अडीच तीन लाख रुपये जातो जातो हा, सगळ्या बाकी सगळ्या गोष्टींचा.
अडीच तीन लाख रुपये जातो, म्हणजे खतांचा आणि सगळ्या बाकीच्या गोष्टींचा, बरोबर, बियाणं सोडूनचा.
हो.
आता हाच खर्च जेव्हा तुम्ही रसायन सोडून नैसर्गिक शेतीकडे आलात, म्हणजे आमच्या बरोबर तुम्ही आता काम करतात नैसर्गिक पारंपरिक, तर तुम्हाला तो अडीच तीन लाखाचा रसायनाचा खर्च वर्सेस आपलं काय तुलना किंवा कमी जास्त आपला खर्च वाढला का कमी झाला का, काय झालं?
हा, नाही कमी झाला खर्च. माझा सगळा खर्च म्हणजे बांगलन, कुळवणी, भर देणे आणि मिशन ऑर्गॅनिकची औषधे असे म्हणून एक साठ ते सत्तर हजार रुपये.
हां, कोळवणी, हां, आणि मग हा हां काय सांगताय, म्हणजे अडीच तीन लाखाचा खर्च साठ हजारावर आला.
हो हो, साठ हजारावर आला.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे ऐकताय? आज विजयराव काय सांगतायत, आल्याला एकरी खर्च बियाणं सोडूनचा अडीच ते तीन लाखाचा खर्च आहे वार्षिक, बरोबर.
हो,
तर जेव्हा यांनी रसायन सोडलं आणि नैसर्गिक पारंपरिक पद्धतीकडे ते आले, म्हणजे निसर्गाकडे आले, आणि मिशन ऑर्गॅनिकचं भूसुधारक आणि अन्नपूर्णा ह्या दोनच औषधावर त्यांनी प्लॉट केला, ज्याचं उत्पन्न आलं व्यवस्थित, तर तो त्यांचा उत्पादन खर्च बघा अडीच तीन लाखाचा खर्च साठ हजारावर आला.
दोन
याचाच अर्थ पहिल्या टप्प्यात तुमचे दोन लाख रुपये वाचले, म्हणजे दोन लाख तुम्ही उत्पादन खर्च कमी आला म्हणजे ते प्रॉफिटच झालं.
दोन लाख रुपये वाचले.
उत्पादन घटलं, जास्त झालं, कमी झालं, काय झालं?
आता हे आलं काढल्यानंतर कळेल आपल्याला काय काढायचं आहे, काढल्यानंतर कळेल.
काढल्यानंतर अजून आलं काढायचं आहे. आत्ताच एक गड्डा काढून बघितला, अतिशय डार्क आणि तीव्र वास आहे, तिखट चव झालेली आहे. नैसर्गिक पद्धतीमध्ये
जरी जरी उत्पन्न जरी थोडेफार कमी आलं तरी आपलं खर्च कमी झालेला आहे ना, त्यामुळे म्हणजे हा
उत्पन्न कमी येणारच नाही, म्हणजे अजून ते काढल्यावर आपल्याला कळेल, ते पण तुम्हाला आम्ही काढल्यानंतर सांगतो की उत्पन्न किती आलंय.
कळेल कळेल. हा,
पण ह्या माणसाची ही मानसिकता आहे, ते आनंदी समाधानी आहेत. आज माऊलींचं पण आपण दोन वाक्य त्यांच्याकडनं पण ऐकायचे आहे, कारण मी नेहमी सांगतो आज असे जे कष्टकरी खंबीर महाराष्ट्रातले माझे शेतकरी आहेत, जे मेहनत करतायत, अंग मेहनत करतायत, ऊन पाऊस वारा न बघता सुद्धा ते प्रचंड कष्ट करतायत चांगलं उत्पन्न घेण्यासाठी. आणि माझ्यासाठी महत्त्वाचं म्हणजे ज्या माझ्या माता माऊली आहेत, आज यांच्या आज ज्या पत्नी आहेत, प्रत्येक शेतकऱ्याची पत्नी त्याच्या खांद्याला खांदा लावून शेतामध्ये काम करत असते. आपण तिला सुद्धा सन्मान दिला पाहिजे आणि तिचं सुद्धा दोन वाक्य ऐकली पाहिजेत, कारण जसे यांचे अनुभव आहेत तसं त्या माऊलींचे पण अनुभव आहेत, त्यांचे पण आपण दोन वाक्य ऐकूया. हातात धरा, हातात धरून बोला फक्त. तुम्ही माऊली मला सांगा की तुम्ही यांच्याबरोबर पहिल्यापासून शेती करता, बरोबर? तुम्ही रासायनिक शेती करत होता, म्हणजे फवारण्या करत होता, रसायन जमिनीमध्ये घालत होता, आणि आता गेल्या दोन वर्षापासून जेव्हापासून विजयराव आमच्या संपर्कात आलेत, मिशन ऑर्गॅनिक बरोबर कामं करतायत, तेव्हा तुम्हालाही हे कळालं की नवरा आता कुठलंही रसायन औषध आणत नाही आहे, सोसायटीकडनं काय आणत नाही, विषारी औषध कुठलं आणत नाही.
नाही.
आता तुम्ही काम करत असताना तुम्हाला काय फरक जाणवला की रासायनिक शेती करताना असं असं होतं आणि आता नैसर्गिक करताना काय कमी कष्ट कमी जास्त झाले, त्रास जास्त होतो का नैसर्गिकमध्ये किंवा काय, तुमचं काय म्हणणं आहे ते कॅमेऱ्याकडे बघून सगळ्या आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
ज्यावेळेस रासायनिक वापरत होतो त्यावेळेस अ, भांगलणीला त्रास व्हायचा, म्हणजे जमीन कडक व्हायची, घट्ट होती, भांगलणीला त्रास व्हायचा.
बर, जमीन घट्ट होते त्यावेळी. बर,
अ, जेव्हापासून नैसर्गिक अ, व- अ, करायला लागलो त्या तेव्हापासून भांगलणीला अ, म्हणजे अ, रानाला मऊपणा आला आणि भांगलण सोपी झाली.
करायला लागला तुम्ही, आला, ज जमिनीमध्ये फरक पडला असं म्हणायचं तुम्हाला?
हा हा जमिनीमध्ये फरक पडला आणि भांगलण करण्यास सोपं झालं.
हां, पण आता भूसुधारक सोडल्यानंतर तण रान येण्याचं प्रमाण वाढलंय, कमी झालंय?
प्रमाण कमी झालं, कमी झालं.
कमी झालंय. पुन्हा एकदा आपली माऊली सांगतायत, मी नेहमी सांगतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक शेतकरी सांगतोय, यांना सुद्धा तो अनुभव आलाय. भूसुधारक प्रॉपर शेड्यूल प्रमाणे वापरल्यानंतर तण रान यायचं प्रमाण कमी झालंय, भांगलणी कमी झाली, खर्च फार कमी झाला. महत्वाची गोष्ट, जमीन सगळी मऊ झालेली आहे, सॉफ्ट. आता सुद्धा मी बघितलंय, पाय हा पायाला मऊ लागायला लागलाय, पाय ठेवला तरी मऊ लागतंय.
असं पाय जरी ठेवला तरी मऊ एकदम असं
भांगलणी खुरपणी करताना खुरपं सुद्धा लागत नाही, हातानं निघतंय.
नाही, हाताने तण
हा सगळ्या ठिकाणचा अनुभव आहे. तण रान पटपट निघते आणि मुळामध्ये तणाचं प्रमाण कमी झालं आणि ते होतच.
तणाचं प्रमाण कमी झालं,
वारंवार हे प्रत्येक शेतकऱ्यांना सांगितलं, मित्रांनो ऐका, सुअनुभव घ्या. भूसुधारक शेड्यूल प्रमाणे जमिनीत गेल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये तण रान आणि गवत येण्याचं प्रमाण पन्नास टक्क्याहून कमी होतंय. टप्प्याटप्प्यानं ते कमी कमी होत जातं, असा आमचा अनुभव आहे.
कमी कमी
आज याही जोडीचा अनुभव आलाय. तुम्ही याच्या बरोबरीनं अजून कुठली पिकं भूसुधारक अन्नपूर्णावर घेतलेली आहेत?
मी भूसुधारक ऊसासाठी वापरले, हा आठ साली ऊसासाठी वापरले आणि नंतर दुसरा मी आता दहा हजार एक लावलाय, त्यात आंतरपीक म्हणून हरभरा घेतलेला आहे आणि हरभराची ग्रोथ ही एकदम चांगली आहे आणि ऊसाचा फुटवा बी चांगला आहे, चांगला.
ऊसासाठी वापरले, बर, ओके, चांगली आलाय, चांगला आलाय. ऊस कुठल्या जातीचा आहे आपला?
ऊस दहा हजार एक जातीचा आता म्हणजे ऑक्टोबरमध्ये लागण केलेली आहे आणि जूनमध्ये लागण केलेला आहे तो शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
बर बर, शहाऐंशी रुपयाचा. पण त्यामध्ये तुम्हाला म्हणजे बदल अपेक्षित आहे तो दिसतो आहे त्याच्यात?
बदल रासायनिकचा जसा प्लॉट आहे त्याच्या बरोबरीनंच माझा बिना म्हणजे रस बिना खताचा प्लॉट आलेला आहे.
हां, तुमचा बिना खताचा प्लॉट आलेला आहे, बरोबर. आणि तुम्ही भाजीपाल्याचा प्लॉट काय केला आहे म्हणाला?
भाजी प्लॉट केला आहे, एक पाच गुंठ घरी खाण्यासाठी भाजीपालाचा प्लॉट केलेला आहे.
केला आहे, बर बर. तिथं रिझल्ट काय आहेत? काय चांगले आहेत, काय प्रॉब्लेम नाही.
तिचा रिझल्ट एक नंबर चांगला आहे, चांगले आहे, काही प्रॉब्लेम नाही.
भाजीपाल्याची चव यांनी काय वेगळी आहे वाटते तुम्हाला?
चांगली वाटते. प- रासायनिक पेक्षा सेंद्रिय भाजीपाला चविष्ट आहे.
हां, चविष्ट आहे.
चविष्ट आहे, असं गोड गोडसरपणा त्यात जास्त आहे.
वारंवार सांगणारी हीच गोष्ट आहे की माझ्या शेतकरी मित्रांना माझं म्हणणं असतं की शेतकऱ्यानं कधीही भाजी विकत आणायची नसते. तुम्ही तुमच्या बांधाला जरी किरकोळ भाजी लावली तरी तुमच्या घरामध्ये लागणारी भाजी लागते, सवय लागते.
इथे गवारी केलेली आहे आल्यामध्ये, जून मध्ये गवारी लावल्या, अजून जरा हिरवी आहे अजून ते, चालू आहे अजून ते.
आज हा आल्यामध्ये हा <laughs> चालू चालू आहे अजून. सुंदर रिझल्ट यांना सर्व पिकामध्ये आलेत. त्यांनी <coughs> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक आता दाखवतो, मिरच्याचं प्लॉट, इथं मिरच्या आंतरपीक लावलेलं आहे.
मिरचीच
मिरच्यांचं उत्पन्न केवढं आलं आणि काय झालं जरा सांगा. ते झाड झाडं वाकून पडलेत, एवढ्या मिरच्या लागलेत, वजन सोसवत नाही आहे झाडांना. आता बघत आलोय झाडं आडवी पडलेत, एवढी डबल फुटवे झालेत, फळधारणा जास्त झाले, प्लॉट कंटिन्युअस.
आणि डबल फुटवे झाले.
आता दुसरं उत्पन्न सुरू आहे मिरचीचं. लोक म्हणतात मिरच्या तीन चार महिन्यामध्ये जातात, आता तुमचे किती महिने झाले
जातात. सात आठ महिने झाले.
आठ महिने झाले.
कळलं? तीन चार महिन्यामध्ये जे मिरच्याचे प्लॉट काढावे लागतात, सात ते आठ महिने झाले मिरच्या चालू आहेत. आता बघितल्यात, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवतो नंतर, एवढ्या मिरच्या लागलेत, वजनानं झाड मोडून खाली पडायला लागलेत. त्यांनी सपोर्ट दिला तरी ते खाली पडतायत. अशा पद्धतीचे सुंदर रिझल्ट विना खताचे येतात. फक्त पहिल्यांदा श्रद्धेनं धाडसानं करायला पाहिजे. या शेतकऱ्यांनी जसा हा आल्याचा प्लॉट केला, तर आपण नेहमी सांगतो की तुम्ही एका पिकावर तुम्ही थांबू नका. आज प्लॉटमध्ये येताना मला विविध प्रकारची पिकं माझ्या नजरेला पडतायत. आज आपण विजयरावांना विचारूया की त्यांनी कोणकोणत्या प्रकारची आंतरपिकं घेतली आहेत आणि अजून ते काय काय करणार आहेत. तुम्ही या आल्याच्या प्लॉटमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची पिकं घेताय?
मी आल्याच्या पिकामध्ये कलंग कलिंगडे लावलेले आहेत, कलिंगड लावलेले आहेत, मूग, उडीद, चवळी चवळी आणि मरून पावटा असे मरून पावटा, हा चार ते पिकं घेतोय.
कलिंगड लावलेली आहेत, हा, मूग, उडीद, चवळी, वरून पावटा असं लावलंय. म्हणजे तुम्ही चार ते पाच पिकं घेताय. ह्या ह्या पिकांना तुम्हाला आता वेगळं काय करण्याची गरज आहे काय?
वेगळं काही नाही, वेगळं काही करायची गरज नाही, जे आहे त्याच्या त्याच्यावरच येते ते.
आपलं जे औषध आहे त्याच्यावरच येत आहे.
आल्यासाठी सोडायला लागणार आहे, त्याच्यावर सगळं, त्याच्यावरच होणार आहे सगळं.
हा, तेच त्याच्यावरच होणार. ते आपलं जे औषध आहे भूसुधारक जमिनीमधलं आणि फवारणीचं जे अन्नपूर्णा, ह्या दोनच औषधावर जगातले सगळे पिकं होतात असं मी वारंवार म्हणतो. आज माझं म्हणणं ह्या कष्टकरी जोडीनं खरं करून दाखवलंय. आज आल्याचं पीक घेताना ज्या पद्धतीने यांनी नैसर्गिक डोस दिले, म्हणजे भूसुधारक आणि अन्नपूर्णा, ह्याच दोन औषधावर त्यांनी किती पिकं घेतले सांगा. कलिंगड घेतलंय, अजून काय, मूग, उडीद, मिरची,
कलिंगड, मूग, उडीद, मिरची, चवळी
चवळी,
चवळी आणि
आणि मरून पावटा.
हा वरून पोटा काळा.
उडून पावटा, सहा सहा पिकं घेतली, आंतरपिकं घेतलेली आहेत ह्याच प्लॉटमध्ये. खर्च किती आला ह्याला?
खर्च काय बियाण्याचाच तेवढा खर्च आहे, बिया
<laughs>
बियाणं घरचंच.
घरचं घरचंच बियाणं, कलिंगडाची रोपं तेवढी आणले आहेत.
घर बियाणं खर्चच बियाणं आहे. कलिंगडची रोपं फक्त आणली, बाकीचा खर्चच नाही. वारंवार आपण सांगतो आहोत, आपण बियाणं वाचवलं पाहिजे, देशी बियाणं जपलं पाहिजे आणि ह्या पद्धतीनं घरात खायला ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या घेऊन मार्केटमध्ये आपण विषमुक्त अन्न दिलं पाहिजे. माझं ह्यांना आज खरंच ह्यांचं अभिनंदन पण आहे, कारण आज हे विषमुक्त शेती करतायत आणि आपल्या समाजातील, आपल्या देशातील लोकांचं आरोग्य सांभाळण्यासाठी आज अतिशय पुण्याचं काम आज शिंदे कुटुंबीय करतायत. ह्या त्यांच्या कार्याला मला माझा सलाम आहे आणि तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत. आणि तुम्हाला आयुष्यभर जे मार्गदर्शन लागेल त्यासाठी मी मिशन ऑर्गॅनिकची माझी सगळी टीम सदैव तुमच्याबरोबर आहे. अजून याच्या पुढची महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आज यांचा चिरंजीव, तुझं नाव काय बाळा?
विराज शिंदे हा कॉम्प्युटर बीबी काय करतोस तू?
D C.
B C A करतोय कराडला. पण आत्ता त्याच्या पालकांनी मला सांगितलं की याला नैसर्गिक शेतीची प्रचंड आवड आहे. आज मी नेहमीच सांगतोय, आज हे तरुण मुलं शेताकडे वळतायत, भगवंत त्यांना ती बुद्धी देतोय आणि हा पोरगा आज वडिलांच्या पायावर पाय ठेवून पुन्हा पुढे नैसर्गिक शेती करणार आहे. आत्ताच त्यांच्या प्लॉटमध्ये हे जेव्हा आलं काढलं तेव्हा आज आमचे जे तज्ज्ञ आहेत सौरभ सरोटे सर, त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं की आलं मार्केटला किती रुपयांनी विकताय?
वीस रुपये.
वीस रुपये किलोचं मार्केट सुरू आहे आल्याचं. पण हेच आलं जर तुम्ही प्रोसेस केलं म्हणजे काय केलं, सोलर ड्रायरवर जर हे आलं तुम्ही स्लाइस करून सुकवलं आणि याची पावडर तयार केली तर त्यांना मी आता इंटरनेटवर अमेझॉनवर त्यांना प्राइस दाखवली. आल्याच्या पावडरची प्राइस किती होती?
दोनशे नव्याण्णव
काय दोनशे नव्याण्णव रुपये?
रुपये शंभर ग्रॅम.
ऐकलं तुम्ही? अमेझॉनवर आत्ताच आम्ही सर्च करून बघितलं, दोनशे नव्याण्णव रुपये शंभर ग्रॅम म्हणजे तीन हजार रुपये किलो आल्याची पावडर. आल्याची पावडर करायला रॉकेट सायन्स लागत नाही, कारखाना घालावा लागत नाही. सोलर ड्रायर जे सरकारकडनं सबसिडाईज मिळतात यांनी तयार करायचं म्हटलं ह्या दोघांनी मिळून तरी दहा ते पंधरा हजार रुपये मध्ये घरात तयार होईल सोलर ड्रायर. युट्यूबला बघितलं तर सगळं मिळेल. आल्याची पावडर तीन हजार रुपये किलो आहे, आलं वीस रुपये किलो आहे. शेतकरी मित्रांनो, विचार करा याच्यावर. आज ह्या तरुण मुलांना माझ्या मला हे सांगणं आहे की तुम्ही फक्त काबाड कष्ट करून हे वीस रुपयाचं आलं काढून विकायचं नाही. मी आत्ता माझ्या भगिनींना सांगितलंय की महिला बचत गटाच्या महिला गोळा करा, मुलगा हाताशी आहे, नवरा तुमच्या बरोबर आहे, तुम्ही एक ड्रायर आणा, याचं प्रॉपर स्वच्छ करून स्लायसिंग करा, याचं ट्रेनिंग मिळतं, ते सोपं आहे. आणि जर ह्या वीस रुपये किलो आल्याचं जर यांनी सोलर ड्रायरवर जर याची पावडर केली तर मार्केटला तीन हजार रुपये, मी म्हणतो तीन नको दीड हजार रुपये किलो मिळू देत. आज बघा रेशो कुठं आहे ॲग्रो प्रोसेसिंगचा. तुमच्या शेतात पिकणाऱ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित प्रोसेस केल्या, समजून उमजून ह्या आज तरुण मुलांनी जर याच्यामध्ये लक्ष घातलं तर ही लोक करोडपती होणार आहेत. ऑलरेडी ते करोडपती आहेतच. जे कष्ट करतायत, जे नीतिमत्ता आहे, जे संस्कार आहेत, हे आध्यात्मिक घराणं आहे. मी त्यांच्या आत्ता घरात जाऊन आलो, हे अतिशय समाधानी शांत घराणं आहे. भगवंत त्यांच्या पदरामध्ये पैशानं सुद्धा भरभरून देणार आहे, त्यांना सुखसमाधान देणार आहे. मी ह्या सगळ्या शिंदे कुटुंबियांना ती शुभेच्छा देतो. त्यांच्या घरातील सगळ्या लोकांचं आरोग्य चांगलं राहावं ही दत्त महाराजांनी प्रार्थना करतो आणि त्यांना नैसर्गिक शेतीसाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.